मी दिगंबर गायकवाड, सरपंच प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य, या ठिकाणी आज लाईव्ह येण्याचं कारण की आमच्या नागठाणा बुद्रुक या गावामध्ये जे हे रस्ता झालेला आहे, नागठाणा खुर्द ते नागठाणा बुद्रुक, फक्त अडीच फरलंग म्हणजे एक किलोमीटरसुद्धा नाही, अडीच फरलंगचा रस्ता, त्याला एक कोटी रुपयाचं बजेट असं एस्टिमेट करून जे निधी आमदार राजेश पवार साहेबाच्या निधीमधून जिल्हा परिषद अंतर्गत हे आलेलं आहे असं कळालं. मात्र जे कोणी जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे जे इंजिनियर आहेत, जे राजेश पवार साहेबाचे पाहुणे अंकुश पवार हे गुत्तेदार आहेत, यांनी कधी सरपंच या नात्यानं येऊन बा काय करायचं काय नाही, एवढा एस्टिमेट आहे, अशा पद्धतीचं रोड आहे, सरपंचाला किंवा आमच्या ग्रामपंचायतला न विचारता हे मनमानी कारभार करून या ठिकाणी हे बघा रोड, हे एक कोटी रुपयाचा रोड, फक्त दोन फरलंग, दोन ते अडीच फरलंगचा रस्ता या ठिकाणी अशा पद्धतीचं केलेलं आहे. कमीत कमी सात आठ लाखामध्ये हे काम करून जवळजवळ एक कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या रस्त्यामध्ये केलेले आहे. गेल्या मे महिन्यामध्ये, मे महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला हे रोड टाकलेला आहे. जून आणि जुलै, जुलैमध्ये रस्ता खराब झालेला आहे. जून जुलै दोन महिन्यामध्ये याची वाट लागली. मी ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी बघा हे रस्त्याची अवस्था, अशा पद्धतीचं मनमानी कारभार हे आमदार राजेश पवार साहेबांनी या ठिकाणी केलेले आहे. सगळे यांची यंत्रणा, यांचे गुत्तेदार, यांचे सोयरे धायरे, यांचे सगळी शासकीय यंत्रणा, हे सगळं एकत्रित मिळून अशा पद्धतीचा मोजे नागठाणा बुद्रुक या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार, एक कोटी रुपयाचा जवळजवळ भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. ना कोणी ग्रामपंचायतीचं ना हरकत प्रमाणपत्र मागितलं, ना कोणा सरपंचावर जबाबदारी दिली किंवा ग्रामपंचायतीवर जबाबदारी दिली, काहीच नाही. मनमानी सगळा कारभार, कोणाला काही न विचारता आमच्या गावामध्ये येऊन एवढा निधी इथं वापरलो असं दाखवून शासनाच्या मोठ्या तिजोरीवर असा एवढा मोठा भ्रष्टाचार आमच्या तालुक्यात तर माझ्या गावामध्ये मी पाहत आहे. म्हणून या ठिकाणी सर्व जनतेला अशी विनंती आहे, तुम्ही बघा कुठं कुठं कसा कसा या ठिकाणी भ्रष्टाचार चालू झालेला आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, हा रस्ता सार्वजनिक रस्ता आहे, सगळ्या गावकऱ्याचं काम आहे, इथला ये जा करणाऱ्या लोकांचं काम आहे, सार्वजनिक कामं, कमीत कमी सार्वजनिक कामं, मंदिराचे कामं, देवस्थानाच्या रोड.